नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या प्रदेशाध्यक्ष शुभा शमीम यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना खूप महत्त्वाचे आवाहन केलेले आहे आणि ते आवाहन कशा पद्धतीने आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहितीही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी संघटना मजबूत करा, सी टूच्या अधिवेशनात प्रदेशाध्यक्ष शुभा शमीम यांनी आवाहन केले. तर बघा, अमरावती येथे सेंटर फॉर इंडियन ट्रेड युनियनशी संलग्न अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे दहावे बघा दहावे जिल्हा अधिवेशन जयपूरवाला कॉम्प्लेक्स येथे पार पडले. प्रदेशाध्यक्ष शुभा शमीम यांनी सरकारच्या चुकीच्या धोरणावर टीका करत अंगणवाडी सेविके सेविका व मदतनीस यांना संघटना मजबूत करा असे आवाहन केलेले आहे. पुढे शुभा शमीम यांनी बघा सांगितले की गर्भवती मातांचे मृत्यू आणि मुलांचे कुपोषण कमी करण्यासाठी सरकारची धोरणे जबाबदार आहेत, मात्र याची जबाबदारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर टाकली जात आहे. त्यांना अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी किमान वेतन, मासिक पेन्शन आणि ग्रॅज्युएटीची मागणी केलेली आहे. ती वारंवार सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यांची ही मागणी आहे आणि सरकार ती मान्य करत नाही. त्यामुळे सर्वांनी आपण एकजूट होऊन संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न करायला हवे असं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, नव्या कार्यकारिणीत रमेश सोनुले यांची जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड झालेली आहे. सुभाष पांडे यांची कार्यकारी अध्यक्षपदी तर चंदाताई वानखेडे यांची जिल्हा सचिवपदी निवड करण्यात आलेली आहे आणि संघटनेच्या महासचिव चंदा मेंढे यांनी समारोपीय मार्गदर्शन केले. तर बघा, अशा विविध मागण्यांसाठी अमरावती येथे बघा सेंटर फॉर इंडियन ट्रेड युनियनशी संलग्न असलेल्या अंगणवाडी कर्मचारीचे दहावे जिल्हा अधिवेशन हे जयपूरवाला येथे पार पडलेले आहे आणि यासाठी शुभा शमीम तसेच इतर अंगणवाडी कर्मचारी संघाच्या सदस्यांनी सरकारच्या या चुकीच्या धोरणावर टीका केलेली आहे. अधिवेशनात बघा सी टूचे अध्यक्ष सुभाष पांडे हे अध्यक्षस्थानी होते. शालेय पोषण आहार संघटनेचे मुकुंद काळे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात बघा प्रस्तावित जनसुरक्षा विधेयक आणि चार श्रमसंहिता मागे घेण्याचे ठराव मंजूर करण्यात आलेले आहेत.
तर बघा, अशा पद्धतीने ही बैठक पार पडलेली आहे. आणि अंगणवाडी जर अंगणवाडी सेविका मदतनीस यांना जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर सर्वात प्रथम आपल्याला आपली संघटना मजबूत करावी लागेल, असे बघा सी टूच्या अधिवेशनात शुभा शमीम यांनी आवाहन केलेलं आहे. आणि मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं सांगितलं होतं की आपण सर्व सेविका व मदतनीस यांनी एकजूट होऊन एकजूट होऊन आपल्या हक्कांसाठी लढल्या लढले पाहिजे, तरच आपल्याला आपला हक्क भेटणार आहे. आपणच जर एकजूट नाही झालो तर सरकारला सरकार आपली मागणी कधीसुद्धा ऐकणार नाही. याच्या अगोदरही आपण वारंवार आंदोलने केलेली आहेत, परंतु सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस या नेहमीच त्यांच्या मिळणाऱ्या हक्कांपासून या वंचित राहिलेल्या आहेत. त्यामुळे आता सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना एकच विनंती आहे की आपण आपल्या हक्कासाठी आपली लढाई सुरू ठेवायची आहे. आपल्या पेन्शन व ग्रॅज्युटी बघा, ज्या आपल्या अंगणवाडी ताई या वयाची पासष्ट वर्ष झाल्यानंतर रिटायर होतात, तर अशा अंगणवाडी सेविकांसाठी मदतनीसांसाठी आपलंसुद्धा वय झाल्यानंतर आपणसुद्धा रिटायर होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांसाठी मासिक पेन्शन व ग्रॅज्युटीच्या मागणीसाठी एक जोरदार लढा सुरू केलेला आहे. तो लढा अजूनही सुरूच आहे, परंतु कुठेतरी आपण कमी पडतोय की काय असं वाटू लागलेलं आहे, कारण की सरकार याच्याकडे जराही लक्ष देत नाही. त्यामुळे अतिशय दुःखाची दुःखद गोष्ट आहे. वारंवार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कोणत्याही प्रकारची मागणी मान्य करण्यासाठी आंदोलनच करावे लागत आहे. इतर को जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना मात्र न मागता त्यांच्या त्यांच्या पेन्शनमध्ये, त्यांच्या जो प्रो भत्त्यामध्ये, महागाई भत्त्यामध्ये प्रत्येक वेळेस त्यांना न मागता वाढ करण्यात येते, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कोणत्याही प्रकारचा महागाई भत्ता भेटत नसतोय. आता आपण पाहिलं की ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं मानधन वाढवलेलं आहे, परंतु अजूनही सेविकेंच्या हातामध्ये तो प्रोत्साहन भत्ता म्हणून जे मानधन वाढ केलेली आहे ती अजूनही त्यांना तीन हजार दोन हजार याप्रमाणे भेटलेली नाही आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस या नाराज झालेल्या आहेत. त्यामुळे शुभा शमीम यांनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वांनी एकजूट होऊन आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी लढायला हवे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन अंगणवाडीच्या माहितीबद्दल, अपडेटबद्दल सर्वात प्रथम तुम्हाला माहिती भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.